नेहमी नेहमी पालकाची तीच भाजी खाऊन आपल्याला कंटाळा येतो आणि मग आपण पालक खाणंच टाळतो. पण या पालकच्या वड्या जर तुम्ही ट्राय केल्या ना तर तुम्ही नेहमी या अशाच पद्धतीने बनवाल. एवढ्या या टेस्टी तयार होतात, खूप खमंग आणि खुसखुशीत लागतात, सोबतच पौष्टिकसुद्धा आहेत आणि रेसिपी अगदी सोपी आहे, अगदी झटपट तयार होतात. आपण नेहमी कोथिंबीर वड्या बनवतोच ना, अगदी तशीच रेसिपी आहे. थोडेफार चेंजेस आहेत ते मी व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, अशाच आणखी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला सर्वात पहिल्यांदा वाटण बनवायचं आहे. तर इथे मी 1 चमचा धने, 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि एक मोठा चमचा शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे जरूर घाला, त्यामुळे टेस्टसुद्धा छान येते आणि टेक्स्चरसुद्धा छान येतं. तर आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, पाणी न घालता वाटायचं आणि एकदम जाडसर वाटायचं, खूप बारीक पेस्ट करायची नाही. पाहू शकता आपलं मस्त हे वाटण रेडी झालेलं आहे. तर आता आपण वड्यांसाठी बाकीची तयारी करूया. तर इथे मी पालक चिरून घेतलेला आहे. पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर एकदम बारीक चिरून घ्यायचा. तर हा जवळपास 1.5 कप पालक आहे. तर त्यानंतर इथे मी त्यामध्ये अर्धा कप कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर बारीक चिरून घालायची. आणि आता पिठांमध्ये इथे मी अर्धा कप बाजरीचं पीठ आणि अर्धा कप बेसन पीठ घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाव कप तांदळाचं पीठ घालायचं आहे, पाव कप रवा घालायचा आहे. बारीक रवा तुम्ही वापरू शकता. आता इथे 2 ते 3 चमचे मी तीळ घातलेले आहेत. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे फक्त कलरसाठी. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि आपण जे वाटण रेडी केलेलं होतं ते आपल्याला इथे घालायचं आहे. आता इथे मी 2 चमचे घट्ट दही घातलेलं आहे. हे घरचं दही आहे, खूप जास्त आंबट नाही आहे, ताजंच आहे. पण दही घातल्यामुळे वड्या खूप जाळीदार मस्त तयार होतात आणि सोडा घालायची अजिबात गरज पडत नाही. ट्राय करून पहा, टेस्टसुद्धा खूप छान येते. तर आता आपल्याला लागेल तसं पाणी वापरून पीठ मळून घ्यायचं आहे. खूप सैलसुद्धा नाही मळायचं, खूप घट्टसुद्धा नाही. आपण पोळ्यांना पीठ मळतो त्याचप्रमाणे किंवा त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळू शकता. आपल्याला रोल वळता येतील इतपत कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता इथे मी रोल बनवून घेते. पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावर हे असे रोल वळून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमी जास्त साईजचे बनवू शकता, फक्त वाफवण्यासाठी वेळ तेवढाच कमी जास्त लागेल. तर आता पोळपाटावर इथे मी थोडेसे तीळ टाकलेले आहेत आणि त्यानंतर हा रोल असा फिरवून घ्यायचा, म्हणजे सगळ्या साईड्सनी या रोलला छान तीळ लागले जातात आणि दिसताना आपल्या वड्या छान दिसतात, खायलासुद्धा खमंग लागतात.
तर आता याच पद्धतीने आपण सगळे रोल रेडी करून घ्यायचे आहेत. पाहू शकता आता ही अशी एक प्लेट तुम्ही यूज करू शकता किंवा स्टीमर यूज केलं तरी चालेल. त्यालासुद्धा तेल लावून घ्यायचे आणि हे रोल त्यावर ठेवायचे आहेत. आता इथे मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं ऑलरेडी. आता हे पाणी उकळलं की असं स्टँडसुद्धा ठेवायचं आणि पाणी उकळलं की त्यानंतर आपण ही प्लेट अलगदपणे यावर ठेवायची आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनिट हे रोल वाफवून घ्यायचे आहेत किंवा साईज कमी असेल तर तुम्हाला वेळ कमी लागेल. आता एक 20 मिनटं झालेली आहेत. पाहू शकता रोलची साईजसुद्धा वाढलेली आहे आणि आपण टूथपिक इन्सर्ट करून चेक करूया. क्लीन येत आहे म्हणजे आपले वड्या रेडी झालेल्या आहेत. आता ह्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. गरम गरम वड्या कट करायच्या नाही, नाहीतर वड्या कट होत नाहीत. तर आता मी पूर्ण थंड केल्यानंतरच वड्या कट करते. तुम्ही पाहू शकता काय मस्त आपल्या वड्या कट होत आहेत. सोडा जर घातला तर रोलला खूप क्रॅक येतात आणि आपल्या वड्या व्यवस्थित कट होत नाहीत, खूप तुटतात, त्यामुळे शक्यतो सोडा घालायचा नाही. दह्याने मस्त होतात. पाहू शकता काय मस्त जाळी आलेली आहे. तर आता इथे मी या वड्या शॅलो फ्राय करते. तुम्हाला हवं असेल तर डीप फ्राय करू शकता, पण या अशासुद्धा छान लागतात, खमंग लागतात. काय करायचं, पॅनमध्ये तेल घालायचं आणि त्यानंतर इथे मी 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि त्यानंतर 2 चमचे तीळ घातलेले आहेत आणि लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत आणि थोडासा कढीपत्ता. मस्त खमंग फोडणी बसते याची. त्यानंतर या वड्या यामध्ये घालायच्या आहेत आपल्याला. काय करायचं, एक 5 मिनिटानंतर आपल्याला याला पलटवून घ्यायचे आहेत. तुम्ही या तुपामध्ये सुद्धा फ्राय करू शकता, तुपामध्ये सुद्धा मस्त लागतात, पण आता आज मी तेलामध्येच केलेल्या आहेत. आणि पाहू शकता अगदी 7 ते 8 मिनिटात आपल्या या वड्या तयार झालेल्या आहेत. खूप खुसखुशीत तयार होतात, चवीला तर अप्रतिम लागतात आणि सोबतच तितक्याच पौष्टिकसुद्धा आहेत. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही या सॉससोबत किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता, चवीला खूप छान लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.